नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि भरपूर दिवसापासून राजभवनाचा व्हिडिओ बनवल्यानंतर मला बऱ्याच जणांचे मेसेज आले की ईश्वर इन resort पण आम्हाला दाखवा, कारण ते एक्झॅक्ट राजभवनच्या बाजूला आहे. तर आपण बघू शकता, आत्ता मी आपल्याला एंट्रन्स दाखवला आणि हे ईश्वर इन रिसॉर्टचा इंटरनल रोड आहे. तर एकदम निसर्गाच्या सानिध्यात असं हे resort आहे आणि राजभवनापासून एक साधारण 500 ते 700 मीटर अंतरावरती आहे. तर हे रोड बघू शकता आणि ही पार्किंग आहे रिसॉर्टची. इथे हा बिल्डिंगचा मेन एंट्रन्स आणि मेन फसाड आहे. रिसेप्शन बघू शकता आपण, रिसेप्शन लॉबी आणि इथे सिटिंग एरिया आहे. मेन एंट्रन्स आहे हा समोरचा. हे बिल्डिंगचा इंटरनल व्ह्यू आहे. 2 मजली असं हे हॉटेलचं बांधकाम आहे. हा डे व्ह्यू आहे. नाईटचा व्ह्यू पण याच लोकेशनवरून घेतलेला आहे. मेन एंट्रन्स आहे हा रिसेप्शनचा. मित्रांनो, स्विमिंग पूल पण आहे इथे आणि बघू शकता स्विमिंग पूलचा व्ह्यू किती छान आहे. दुपारची वेळ आहे, 12 वाजलेत. पाणी पण सुंदर आणि क्लिअर आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी इथे भरपूर काही ॲक्टिव्हिटीज ठेवलेल्या आहेत. हे इंडिव्हिज्युअल बंगलो टाईप रूम आहे तिथे. तर ह्या त्यांचा बाहेरचा व्ह्यू आपल्याला दाखवत आहे. याच्या rooms मी आपल्याला नंतर दाखवेल, कारण अजून ते क्लीन होत आहेत आणि शूटसाठी रेडी होत आहेत. हे इंडिव्हिज्युअल बंगलो टाईप आहे.
तर त्यांचं सगळ्यांचं काम होईपर्यंत मी इथे थोडं झोक्यावरती आराम करतो. पक्ष्यांचा आवाज येतोय छान, शांत वाटतंय खूप, वारं सुटलंय. हे लॉन आहे, सध्या लॉन तयार करायचं काम चालू आहे. बाकी हा इंटरनल रोड आहे resort चा. संध्याकाळच्या वेळेस हे असं काही बघायला भेटतं आपल्याला. rooms दाखवतो मित्रांनो, डबल बेडची rooms आहे ही. Sofa, TV, AC, tea setup, bed बघू शकता. ह्या बाहेरचा व्ह्यू आहे. वॉशरूम पण सुंदर आहेत. तर आपल्याला जो बाहेरचा व्ह्यू दाखवला होता मी इथला, तर याच्या आतमध्ये रूम कशी आहे ते दाखवतो. फॅमिली रूम आहे ही मित्रांनो, 4 जण इथे आरामशीर राहू शकतात. नाईट व्ह्यू बघा. हा मेन एंट्रन्स आहे, फसाड आहे. स्विमिंग पूलचा नाईट व्ह्यू आहे. हा जो त्यांचा इंटरनल रोड आहे त्याचा व्ह्यू आहे. तर मित्रांनो, कसं वाटलं आपल्याला ईश्वर इन रिसॉर्टचा व्हिडिओ मला नक्की कळवा आणि पुढील व्हिडिओ लवकरच येईल.